सोनू उर्फ भूपती यांच्या समवेत एकसष्ट जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. उत्तर गडचिरोलीतला माओवाद आपण पूर्ण समाप्त केला होता. आज दक्षिण गडचिरोलीतला माओवाद देखील आपण जवळपास समाप्त केलेला आहे. आता फक्त कंपनी टेन याचे बोटावर मोजण्या इतके आठ दहा लोक अजून बाकी आहेत. आम्हाला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये ते देखील आता आत्मसमर्पण करतील.
गडचिरोलीचं नाव ऐकलं की आठवतो नक्षलग्रस्त भाग, परंतु कुठंतरी आता ही ओळख गडचिरोलीची संपुष्टात येते. हल्लीच आपण बघितलं की एका बुद्धिजीवी, ज्याला नक्षलवाद्यांचा म्होरक्या किंवा मास्टरमाइंड म्हटलं जायचं, भूपती यांना समर्पण केलं आहे. गडचिरोलीमधलं कमलापूर गाव जे आहे ते नक्षलवाद्यांचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आणि अशाच घनदाट जंगलात दडलेले चेहरे, हातात बंदुका आणि डोळ्यात एक अजब द्वंद्व, वर्षानुवर्षे लढा नावाच्या अंधारात हरवलेली ही माणसं आता हळूहळू उजेडाच्या म्हणजेच मुख्य प्रवाहात येण्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे. आणि आज आपण अशाच नक्षलवाद्यांनी समर्पण केल्यानंतर त्यांचा प्रवास कसा असतो याबद्दलची माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी क्षितिजा देशमुख आणि आपण बघताय Lokmat.
गेल्या काही वर्षात सुरक्षा दलांनी चालवलेल्या सातत्यपूर्ण मोहिमा, नियोजनबद्ध रणनीती आणि फंडिंगवर टाकलेली पकड यामुळे जंगलातील हिंस्त्र चळवळ कोसळत चालली आहे. दोन हजार तेरा मध्ये देशात एकशे सव्वीस जिल्ह्यांमध्ये सक्रिय असलेला नक्षलवाद आज फक्त अठरा जिल्ह्यांपुरता मर्यादित आहे आणि या बदलाचं सर्वात मोठं प्रतीक म्हणजे आत्मसमर्पण. यावर्षी तब्बल चौदाशेहून अधिक नक्षलवाद्यांनी मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये माओवाद्यांच्या पॉलिट ब्युरो सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ भूपती आणि त्याचे सहकारी यांचं आत्मसमर्पण विशेष ठरलं.
पण इथंच ही कथा संपत नाही. खरं आयुष्य त्यानंतर सुरू होतं जेव्हा ते शस्त्र ठेवून नव्या ओळखीच्या शोधात निघतात.
नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांच्या जीवनात अनेक आव्हाने आणि बदलांचा अनुभव येतो, ज्यात मुख्य प्रवाहात येणं, नवीन जीवनशैली स्वीकारणं आणि पुनर्वसन यांचा समावेश होतो. त्यांना समाजात पुन्हा स्थान मिळवताना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, ज्यामध्ये कुटुंबाकडून स्वीकारलं जाणं, रोजगाराची संधी मिळणं आणि भूतकाळातील गुन्ह्यांचा सामना करणं यांसारख्या गोष्टींचा समावेश होतो. अनेकदा त्यांना गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे समाजात वावरताना अडचणी येतात. शासनाने राबवलेल्या पुनर्वसन योजनेमुळे या माजी नक्षलवाद्यांना सुरक्षित निवास, शिक्षण, कौशल्य प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. पोलीस आणि प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नातून त्यांच्यासाठी विशेष Day rehabilitation camp तयार केले जात आहेत, जिथं हिंसेच्या जखमा विसरून नवं आयुष्य सुरू करण्याची संधी मिळतीये. अनेक जण आता आपल्या गावांमध्ये परतलेत, काहींनी नवे व्यवसाय सुरू केलेत, तर काही समाज जागृतीचं काम करतायत, असं विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांनी सांगितलं. नक्षलवाद्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षलवाद्यांना रोजगार, निवास, शिक्षण आणि आर्थिक सहाय्याच्या सुविधा दिल्या जातात. या उपक्रमांमुळे अनेकांनी हिंसाचाराचा मार्ग सोडून समाजाच्या विकासात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. दत्ता शिर्के यांनी या कार्यात महत्वाची भूमिका बजावत नक्षल प्रभावित भागात जनजागृती, शिक्षण आणि पुनर्वसनाचे कार्यक्रम राबवलेत. त्यामुळे अनेक युवक नव्या आयुष्याकडे वळतायत.
कसं आहे की संपुष्टात आला असं म्हणता नाही येणार, पण ती सुरुवात आहे. कारण याच्यासाठी की ज्या मोठ्या प्रमाणात ज्या कारवाया पहिले पूर्वीच्या काळात होत होत्या, मध्यंतरी झाल्या, त्या हळूहळू कुठेतरी कमी व्हायला लागल्या आणि आता जे शरणागती पत्करण्याचं काम आहे, म्हणजे सरेंडर होण्याचं जे काम आहे, हे मोठ्या प्रमाणात झालं. कारण यांचे मोठे मोठे कॅडर्स मारल्या गेले आणि ते मारल्या गेल्यामुळे या बाकी जे खालचे कॅडर्स आहेत त्यांच्यामध्ये एक दहशत निर्माण झाली की आपलाही अंत अशा प्रकारे होऊ शकतो, म्हणून मग त्यांनी सरेंडर हा मार्ग पत्करला. आणि सरेंडर होण्यामध्ये चांगली गोष्ट आहे, कारण असं आहे की संविधानिक मार्गाने आपण समजा या देशामध्ये राहिलो तर चांगल्या गोष्टी होऊ शकतात, संविधानाच्या विरोधात गेलं तर मग आपले काय हाल होतात हे त्यांना माहीत आहे. आणि नुसतं पळून होणार नाही, इकडे तिकडे जंगल जंगल भटकून होणार नाही आणि त्यांना जे साध्य करायचं होतं ते साध्य करू शकत नव्हते, त्याच्यामुळे त्यांनी हा जो निर्णय घेतला, शरणागती पत्करली. आणि सध्याच्या याच्यामध्ये जो भूपती म्हणजे सोनू दादा ज्याला म्हणतात, सोनू उर्फ सोनू, त्यांनी जी शरणागती पत्करली आहे त्याची बायको काही दिवसा अगोदर आली होती आणि तिने तेव्हा शक्यता वर्तवली होती किंवा ती तो पण सरेंडर करायला तयार आहे, पण त्यांनी नंतर त्या काळामध्ये डिसिजन घेतलं आणि मग त्यांच्या दोघा म्हणजे नक्षलवादी चळवळमध्ये फूट पडली आणि फूटमध्ये काही जो वर्ग होता त्यांनी हा शरणागतीचा मार्ग पत्करला आणि बऱ्याच प्रमाणात श शरण आले. म्हणजे महाराष्ट्रात साठ लोक आले, आता छ छत्तीसगडमध्ये दोनशे दहा लोकांनी शरणागती पत्करली आहे आणि मोठे मोठे कॅडर्स आलेलं आहे. तर त्याच्यामुळे असं म्हणता येईल की आता ते संपुष्टात येण्याची वाटचाल सुरू आहे. आणि ज्या पद्धतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं की बा आम्ही हे संपवणार मार्चपर्यंत, तर ते नक्कीच आशावाद आहे आणि हे संपणार.
नक्कीच आपण बघतोय जे, जेव्हापासून सत्तेत भाजपा आहे आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री हे भाजपाचे आहेत, त्यांनी प्रण केलेला होता की गडचिरोली हा नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जातो, यापुढे तो नक्षल मुक्त म्हणून देखील ओळखला जाईल. त्याकडे ही वाटचाल म्हणावी लागेल का? आणि आता या किती म्हणजे दहा वर्षाचा कालावधी जर आपण घेतला किंवा दोन हजार
चौदा पासूनचा कालावधी घेतला, जेव्हापासनं भाजपचं सरकार सत्तेत आलं तेव्हापासून किती नक्षलवाद्यांनी समर्पण केलेलं आहे, काय सांगाल?
कसं आहे की जिथे बी जे पीचं सरकार आलं, मेन मुद्दा असा आहे की नक्षलवाद ज्या गोष्टीसाठी झाला होता, म्हणजे जिथे विकास झालेला नाही आहे आणि ती विकास झालेला नाही आहे, लोकांचं शोषण होत आहे, त्यांना या सगळ्या सुविधा मिळत नाही, म्हणून मग ते नक्षलवाद्यांनी तो एक मुद्दा पकडून त्याच्यामुळे त्यांचा नक्षलवाद उफावला होता. पण या मधल्या काळामध्ये जेव्हापासून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी ज्या पद्धतीने विकासाचे कामं सुरू केले, म्हणजे बी जे पी सरकार आलं, म्हणजे इकडे असो की छत्तीसगडमध्ये असो, त्यांनी ज्या पद्धतीने विकासाचा झपाटा लावला आहे, कारण नक्षलवादाला कोण संपू शकतं तर ते विकास संपू शकतो, कारण लोकांना ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या सुविधा मिळायला लागल्या. त्याच्यामुळे त्यांचं जे लक्ष आहे की नक्षलवादाकडे जाण्याचं आणि त्या विचारी विचारसरणीकडे जाण्याचं ते कमी झालं आणि त्याच्यामुळे हे प्रमाण कमी कमी होत झालं. आणि हे एक प्रकारे या सरकारचं यश म्हणा की देवेंद्रजींचं यश म्हणावं लागेल की त्यांनी ज्या पद्धतीने इथे जो सिस्टम राबवला आणि जो विकासाचा पद्धती राबवली त्याच्यामुळे नक्षलग्रस्त भाग आता नक्षलमुक्त झालेला आहे. काही दिवसांनी इतकं चांगलं होईल की औद्योगिकरण होईल, मोठ्या मोठ्या कंपनीज तिथे येत आहे, मोठे मोठे उद्योग तिथे स्थापन होत आहे, ते एक चांगली डेव्हलपिंग कंट्री म्हणजे डेव्हलपिंग शहर म्हणून ते ओळखलं जाईल.
नक्की. तुम्ही हे जे नक्षलवादी असतात, जे सरेंडर होतात, शरण येतात, त्यांच्या पुनर्वसनाचं काम करता, काय सांगाल, काय त्यांच्यामध्ये शरणागतीनंतरच्या भावना असतात?
कसं आहे की त्यांना शरणागती आल्यानंतर पुनर्वसाचं काम म्हणजे आम्ही त्यांना पहिलेपासून सांगत आलो, आम्ही एक आव्हान केलं की हा जो मार्ग आहे, तुमचा जो मार्ग आहे हा संविधानिक मार्ग नाही आहे. आपल्याला या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं छान संविधान दिलेलं आहे आणि आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. लोकशाही तांत्रिक पद्धतीने आपण समजा या समाजात वावरलो, मुख्य प्रवाहात आलं, एक चांगला मार्ग होऊ शकतो. आपल्या ज्या मागण्या आहे त्या लोकतांत्रिक पद्धतीने आपण मागितल्या पाहिजे. त्याच्यामुळे आमची नेहमी मागणी राहिली की त्यांनी हा मार्ग सोडावा आणि लोकतांत्रिक पद्धतीने इथे संविधानाच्या मार्गावर चालावं आणि म्हणूनच ते लोक तिथे येतात आणि आता आलेले आहे तर त्यांचं पण पुनर्वसन होईल, त्यांना पण या ज्या देशातल्या ज्या सगळ्या काही सुविधा आहे, फायदे आहे ते मिळतील आणि ते वाट चुकलेले लोक आता पुन्हा परत येतील. तर शेवटी तेही लोक आपलेच आहे, त्याच्यामुळे त्यांचं चांगलंच झालं पाहिजे. पण एक चांगली गोष्ट आहे की त्यांनी ही चुकीची वाट सोडून चांगल्या वाटेला आता ते लागलेले आहे.
या सगळ्याच्या मागे आहे एक मोठं सत्य, ते म्हणजे बंदुकीनं बदल शक्य नाही, पण शिक्षणानं आणि संधीनं नक्की शक्य आहे. आणि याच जाणीवेनं शेकडो नक्षलवादी आज नवी पानं लिहित आहेत.
अंधाराच्या गर्ततेतून बाहेर पडणाऱ्या या चेहऱ्यांकडे पाहिलं की जाणवतं लढा संपला नाही, फक्त त्याचा अर्थ बदलला आहे. आता ही लढाई आहे विकासाची, स्वतःला सिद्ध करण्याची आणि नव्या भारतात आपलं स्थान निर्माण करण्याची.
Kshitija Deshmukh, Lokmat dot com, Nagpur.